चिमुकल्या चोचीमध्ये आभाळाचे गाणे, मातीतल्या
मराठीच्या तासाला टीचर नाचतात ठुमकदार, चालीवर कविता म्हणतात, छान होते मग पाठ. इंग्लिश बोलता येईल का कधी, शंका मनात होती फार. रोज इंग्लिश बोलून बोलून टीचरने केलाय आम्हालाच वार.
सोनसळी पश्चिमेच्या कागदाला
गणिताचा तर आम्हालाही वाटायचा आधी भ्या. आनंददायी शिक्षणाने टीचरांनी भीती केली छू छा. इतिहासाच्या तासाला आधी व्हायचं लईच बोर. इतिहासाच्या तासाला बाई आधी व्हायचं लईच बोर. झाक शिकवता टीचर टीव्हीवर, आता म्हणतो वन्स मोर. भूगोलाच्या तासाला टीचर नेता नवनवीन क्षेत्रावर, म्हणून लक्षात राहतो अभ्यास प्रत्यक्ष शिकल्यावर. विज्ञानाच्या तासाला प्रयोग करतो नवनवीन, बक्षीस मग देता टीचर थापती शाबासकी. चित्रकला खेळ तर नेहमीच आमचं फेवरेट. टीचरांबरोबर खेळताना आम्ही गातो आनंदाचं एव्हरेस्ट. गाणे डान्स शिकवायला टीचरांना लई आवडतं. आनंददायी शिक्षणच तर मग आम्हाला खास घडवतं. अशा भारी टीचर आमच्या आणि अशी भारी शाळा, कशाला राहू घरी आता.
सूर्यासाठी उषा आणि चंद्रासाठी निशा, घरी परतण्यासाठी पाखरांना दिशा.
शाळेने लावला आम्हाला लळा, शाळेने लावला आम्हाला लळा.
चिमुकल्या चोचीमध्ये आभाळाचे गाणे, मातीतल्या कणसाला मोतियाचे दाणे. चिमुकल्या चोचीमध्ये आभाळाचे गाणे, मातीतल्या कणसाला मोतियाचे दाणे. उगवत्या उन्हाला या सोनसळी अंग, पश्चिमेच्या कागदाला केशरिया रंग. देते कोण देते कोण देते कोण देते देते कोण देते कोण देते कोण देते. रुम रुम तारारा रुम रुम तारारा रुम रुम तारारा रुम तारा रुम रुम तारारा रुम रुम तारारा रुम रुम तारारा रुम तारा. सूर्यासाठी उषा आणि चंद्रासाठी निशा, घरी परतण्यासाठी पाखरांना दिशा.
सूर्यासाठी उषा आणि चंद्रासाठी निशा, घरी परतण्यासाठी पाखरांना दिशा. मध खाते माशी तरी सोंडेमध्ये डंख, चिकटला कोळी त्याच्या पायाखाली डिंक. देते कोण देते कोण देते कोण देते रुम रुम तारारा रुम रुम तारारा रुम रुम तारारा रुम तारा. नागोबाच्या फण्यावर दहाचा आकडा, खेकड्याच्या प्रवासाचा नकाशा वाकडा.
आयुष्य असंच जगायचं असतं.
वर दहाचा आकडा, खेकड्याच्या प्रवासाचा नकाशा वाकडा.
जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जाग्याबरोबर आपल्याला पण बदलावंच लागतं.
करवंदाला चीक आणि आळूला या खाज, कुणी नाही बघे तरी लाजाळू लाज.
आयुष्य असंच जगायचं असतं. कुणासाठी काहीतरी निस्वार्थ मनाने करायचं असतं. आयुष्य असंच जगायचं असतं. हसता आले नाही तर हसावं लागतं. आपल्या अश्रूंना मनातच ठेवायचं असतं. आयुष्य असंच जगावं लागतं. जीवनात पडल्यावर उचलणारे कमी, बघणारे जास्त असतात. तेही आपल्याला सहन करावं लागतं.
रुम रुम तारारा रुम रुम तारारा रुम रुम तारारा रुम तारा.
आयुष्य असंच जगायचं असतं. इच्छा असो की किंवा नसो, आयुष्यभर राबवावं लागतं. स्वतःचं दुःख विसरून दुसऱ्यांना सुखात ठेवायचं असतं.
कवितेचे नाव कृपा कर विठुराया. वाहू दे आयुष्यात माझ्या सुखाचा झरा, अर्पिते माझे जीवन संपत्ती तु तुझ पाया विठुराया.
सूर्यासाठी
शक्ती दे मज घालण्या संकटांना आळा, अर्पिते माझे जीवन तुझ पाया विठुराया. प्रकाश पसरू दे, दारिद्र्य मिटू दे, लाव सर्व दुष्टांना कळा, अर्पिते माझे जीवन तुझ पाया विठुराया.
कवितेचे नाव मराठी म्हणजे. आमचा मान मराठी भाषा, आमचे आमची शान मराठी भाषा. मराठी म्हणजे ज्ञानाचा सागर, मराठी म्हणजे ममतेचा जागर, मराठी म्हणजे जिजाऊचे संस्कार, मराठी भाषा माझ्या महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन एकच हरवते भान, कानात मात्र विलाती यानाची वाण.
माझं नाव रोहिणी विठ्ठल गोंधळी. माझ्या कवितेचं नाव पाऊस. पावसात भिजायची मज्जाच असते वेगळी, मातीचा सुगंध अनुभवायची आगळीक. पहिल्या त्या सरसर पावसात शिवार दळतो नव्या सुगंधात. हिरवागार एक गोड स्वप्न उभारीच घेत भरताना मनात. पाऊस पडल्याची मती वाटे, पावसात चिंब व्हावे, खूप खेळावे, खूप बागडावे. पावसा तुझे कसे मानू आभार, तुझ्यामुळे मिळतो जगाचा पोशिंदा. शेतकरी राजाच्या जीवनाला आधार.
तारारा रुम रुम तारारा रुम तारा.
मुठभर बुलबुल हातभर तान, कोकिळेला गुरु नाही तरी गाई गान. मुठभर बुलबुल हातभर तान, कोकिळेला गुरु नाही तरी गाई गान.